नमस्कार, Rajashree's व्यवसाय मंत्रा या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत. आजचा विषय आहे की व्यवसायाची मार्केटिंग किंवा सोशल मीडियाची ताकद. तर सोशल मीडिया आपण सगळेच वापरता, पण त्याचा प्रॉपर वापर कसा केला पाहिजे आपल्या व्यवसायासाठी आजच्या व्हिडिओमधून हे तुम्हाला मी सांगणार आहे. कसं असतं ना, एकाची गरज आणि दुसऱ्याचा व्यवसाय होत असतो. म्हणजे समजा आज तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देते की तुम्हाला एखादी जुनी बाईकची तुमची गरज आहे किंवा बऱ्याच वेळा महिलांना पार्लरच्या रिलेटेड इक्विपमेंट किंवा केक मेकिंगसाठी इक्विपमेंट पाहिजे असतात, पण नव्याची किंमत परवडणारी नसते. तर मग त्यांना कोणाला विचारू, काय करू, असं बऱ्याच वेळा प्रश्न पडतो. तर आपल्या डोक्यात पहिलं सगळ्यात जर काय येत असेल तर ओ ओ एल एक्स. चला आपण ओ एल एक्सवर शोधू. तर त्याच्यातूनही आपले फोन नंबर गेले. बऱ्याच वेळा महिलांना त्याचा त्रास होतो, वेगवेगळ्या कारणाने चुकीचे फोन येतात, मनस्ताप होतो. तर मी हे सांगणार आहे तुम्हाला की तुम्ही जर मधला दुवा जर बनले तर त्याला आपण सर्व्हिस इंडस्ट्री म्हणतो. व्यवसाय मी मागच्याही व्हिडिओमध्ये सांगितले की तीन प्रकारे आपण व्यवसाय करू शकतो जास्तीत जास्त चालणारे: मॅन्युफॅक्चरिंग, ट्रेडिंग आणि सर्व्हिस इंडस्ट्री. ट्रेडिंग म्हणजे एकाचं घेऊन दुसऱ्याला विकणे, तीच वस्तू सेम मॅन्युफॅक्चरर जे बनवतात ते. पण सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये आपण सर्व्हिस कुठल्याही प्रकारची देऊ शकतात, जशी ट्रॅव्हल एजन्सीची असेल किंवा वेगवेगळ्या एम एन सी कंपन्या कंपन्या असतात की ज्यांचे प्रोडक्ट कस्टमरपर्यंत तुम्हाला पोचवायचे असतात. आणि मधलं पूर्वी त्याला एजंट किंवा कमिशन म्हणायचे, तर तो शब्दही आता निघून गेलेला आहे. तर जसं की आपण पाहतोय की ऑनलाईनचा जमाना आहे, कमी वेळामध्ये आपल्याला जास्त माहिती पाहिजे असते. सगळ्यात पहिलं जर काय शोधलं जातं, आपण गुगलवर शोधतो की मला काय गरज आहे. तर शोधल्यानंतर आपल्याला सर्च इंजिननी कळतंय की समजा आता मगाशी मी जसं उदाहरण सांगितलंय की जुनी गोष्ट एखादा आपल्याजवळ सहज सहज बोलून जाते. समजा आता आमचा एक महिला सक्षमीकरणाचा ग्रुप आहे, तर आमच्याच ग्रुपमध्ये कोणीतरी सांगितलं की ताई आम्हाला पार्लरचं एक ओझोन पाहिजे. तर मग आता आम्हाला माहिती आहे यांना जुनं पाहिजे किंवा ज्यांना विकायचं आहे तेही माहिती आहे. मग आपण काय सांगतो की मी विकून देणार किंवा तुला एक्स वाय झेड व्यक्ती विकून देणार, तर तुला त्याच्या बद बदल्यामध्ये काहीतरी दोन पाचशे कमिशन द्यावं लागेल. तर ते पण ओके म्हणतात. तर तोच डेटा म्हणजे समजा एखाद्याने आपल्याला सांगितलं की माझी गरज काय, मला जुनं एखादं मशिनरी पाहिजे, तो डेटा आपल्याला कामात आणायचा आहे. मग आपण फेसबुक किंवा इंस्टाग्राम युजर होऊ शकतो आणि तोच डेटा उपयोगात आणून आपण त्याचा वापर करून त्यांना योग्य सर्व्हिस देऊ शकतो. दुसरी गोष्ट की समजा तुम्ही जो व्यवसाय करताय तर तो तुमच्या शेजाऱ्याला माहीत नसतो, गल्लीतही माहीत नसतो. एक वेळेस लांबचे तुमचे कस्टमर असतात पण जवळचे नसतात. का नसतात? तर तुम्ही प्रॉपर मार्केटिंग तुमच्या व्यवसायाचं केलेलं नसतं. आणि बऱ्याच वेळा आपण सांगतो की अमक्या कंपनीने पाचशे करोड अडकवले, दोनशे करोड अडकवले, मग त्यांचा नफा इतका होता. मग नफा त्या त्या कंपनीने अडकवले, त्यांनी नफा कमावला, पण कसा कमावला की त्यांनी मार्केटिंग कॉस्ट टाकलेली आहे. आपण पाहतोय की राजकीय पक्षाचं कुठलं मला नाव नाही घ्यायचं, पण अमुक एक पक्षाची खूपच मार्केटिंग, खूपच ॲड येतात, खूपच त्यांची ॲडव्हर्टाईज दिसते, पण त्यांनी प्रॉपर त्या पक्षाने वापर केला आहे डिजिटल मीडिया, सोशल मीडियाचा. तर आपणही आपल्या व्यवसायाला तसा आपल्याला वापर करायचा आहे की आपले प्रॉडक्ट जास्तीत जास्त लोकांमध्ये कमी काळामध्ये पोहोचवण्यासाठी आपल्याला डिजिटल मीडियाचा वापर करायचा आहे. मग तो कसा करायचा आहे मागच्याही व्हिडिओमध्ये सांगितलं, आत्ता परत रिपीट करते की आपल्या जवळच्याच लोकांना कळण्यासाठी तुमचा बिझनेस रजिस्टर झाला पाहिजे आणि जास्तीत जास्त तुमच्या स्टेटस तशा दिसल्या पाहिजे. तुमच्या जवळच्या मैत्रिणींना तुम्ही काही प्रमाणामध्ये टेक अँड गिव्ह पॉलिसी असते बघा, फुकट तुमच्या व्यवसायाची कोणी मार्केटिंग करेल का? आजकाल फुकट स्टेटसही ठेवलं जात नाही व्यवसायाचं, तर तुमचे स्टेटस का ठेवतील? तर त्यांना जर तुम्ही सांगितलं की तुम्ही स्टेटस ठेवलं, तुमच्यामुळं मला काही कस्टमर आले, तर मी तुम्हाला एक्स वाय झेड अमाऊंट देईल किंवा काहीतरी देईल. कारण तुम्ही जेव्हा अमाऊंटच्या स्वरूपात बोलतात काही लोकांचा इगो हर्ट होतो आणि ते म्हणताय आम्ही पैशासाठी काम करत नाही, तू हेच ओळखलं का मला, तू तर माझी मैत्रीण आहे आणि असं बोलतात. पण काही कारणाने स्टेटस ठेवत नाही, मी का स्टेटस ठेवू, मग मला काय मिळणार आहे? तर त्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे की त्यांना काय मिळणार हे आपण न बोलता काहींना पैशाच्या स्वरूपात आवडत नाही, तुम्ही गिफ्ट द्या, काहीतरी देत चला, त्यासाठी मग समोरचा तुमच्यासाठी येऊन काम करेल. आणि मगाशी सांगितलं तसं तो डेटा वापरा. तुम्ही तुम्ही जेव्हा डेटा कलेक्ट करता किंवा आपल्याला आयतच आपल्या अकाउंटला ॲड दिसती किंवा कुणीतरी टाकतंय मला वन बी एच के पाहिजे, मला अमुक मशीन पाहिजे, मला बाईक पाहिजे, मला फोर व्हीलर पाहिजे आणि जुनी पाहिजे असतं, नवी परवडत नसते. तर तेच जर तुम्ही एकत्र केलं आणि तुमच्याच ग्रुपच्या माध्यमातून, तुमच्या अकाउंटच्या माध्यमातून, तुमच्या स्टेटसच्या माध्यमातून टाकलं, मग फोन ऑब्व्हियसली तुम्हाला येणार. मग तुम्हाला फोन आल्यानंतर समोरच्याला तुम्ही डायरेक्ट सांगू शकता, इनडायरेक्ट न सांगता त्यांनी तुमचा ट्रस्ट बिल्ट होईल. कारण इनडायरेक्ट जर तुम्ही कमिशन घेतलं तर त्यांना नंतर कुठून तरी कळणार तिसऱ्या व्यक्तीकडून आणि तुमची प्रोफाईल खराब होणार आणि पुढचा बिझनेस मिळणार नाही. तर धन्यवाद. आजचा विषय तुम्ही लक्षात घ्या आणि आपला व्यवसाय ग्रो कमी काळामध्ये करा आणि सांगितलेल्या गोष्टी अंमलात आणणारच आणणारच तुम्ही अशी आशा बाळगते. आणि लवकरच आमचा पुढचा व्हिडिओही पब्लिश होईल. आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला Rajashree's व्यवसाय मंत्रा या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.